काटेवाले मांगूर त्यांची काटक ला- काटे लागलेत लई आग होती, बरेच लागलेत. तर आता काढतो जा, किती भरपूर आहेत. जाळ सगळं भरून काढतो आता. पाटीमध्ये काढून घेतो आता मांगूर, बाकीचे ठेवतो आणि बाकीचे देतो बाकीचे.
रुमाला रुमाला हमाला नको ते हे होते हे नको हरे कोणता.
कशी आवाज करतेस?
बस कधी अजून
मने मात्र थैल्यातला हे राहायला काटा हात हो.
मोड होतो.
रुमाल दे बरं एक.
हे एवढे चालले मार्केटला आणि हे बाकीचे ते थोड्या वेळाने घेऊन जायचे. आता मांगूर टाकू बरं, काटेवाले मांगूर टाकू दे मासे. जेवण काय? तर मित्रांनो, हे बघू शकता, हा इकडं एक डकला आहे. त्या डकलामध्ये काटे मांगोर बरेच दिसले होते. तर तिथं आम्ही मग जाळ सोडणार आहे मड्यांचं. तर बघू किती लागते, दाखवतो तुम्हाला. बघा, ह्याच्यात काटा मांगूर बरेच आहेत भरपूर. अं, इथं पाणी घेतात वरती येऊन. तर जाळ सोडून बघणार आहे मळ्यांचं. दोन मोठी जाळ सोडणार आहे. जाळ आणलंय तर टाकतो जाळ. आता किती वेळ लागते बघू आपण. चला तू. हे बोला सांग मध्ये मोरे इकडं, मोरे चल.
कॅमेरा इकडे कर, कॅमेरा दिसून होत्या.
जाळ काढत चाललोय आता. तर मांगोर बरेच लागले. मी जाळ उचलून बघितलं तर बरेच दिसतेत मांगोर. आता जाळ सगळं भरून काढायचं ते बाहेर. हे जाळीचे पदर आहे पहिलं. हे बघ. काटेवाले मांगोर त्यांची काटक ला- काटे लागलेत लई आग होती, बरेच लागलेत. तर आता काढतो जाळ जाळे मासे सकट भरून काढतो जाळ आता. हे किती भरपूर आहेत. जाळ सगळं भरून काढतो आता, कारण ते काढता नाही, कारण ते बरेच लागले. तर ते आता काटे सगळं भरून काढला तिने. आवाज कसं करते.
हे बघ, हा कसं मोठी साईज आहे. शिंगटी लागले पांढरं. हे कसे काय परत काय माझ्या कोडे बारे असं त्याला अर्धा द्या कसे काय कसं
हा डकला क
बघू शकता किती मोकार लागले दाखी त्याच्यात.
बापा बापा
इथे काटा मांगूर मोकार भरपूर लागले, ते काढता येणार नाही आता, डायरेक्ट बाहेर घेऊन येतो. मोकार लागले. हे बघा, जाय सगळं काढून आणतो ते बाहेर. ते कोळस पण लागलेत, कोळस पडत नाही. हे बघा, डेंजरच लागले म्हणजे काटा
दादा दोन्ही भावलेशी पण दिसल.
असं धरून उतरून खाल पाणी येतं. आंबटची नका पंचायत परत अरे उतर खाल पाणी येतं तुझ्या आता रे वा. एक जण तिकडून धरा, एक जण इकडून धरा. बस थांब तिथं.
मला जावायचं हो.
डबू डबू दादा तुम्ही पण खाल्ले.
रेवान जरा तिथं तिथं गाळा गाळा गाळा
ये इकडे बाहेर.
ये मग ह्या बाहेर तू निघ ना बरं.
नाणी घ्यायचं मला ठ मला पळत उतर.
सर
बापा तू पण दादू
<laughs> टुपले तुला डबू बनी खालसो तुला पण वेळ आहे.
गाय तो कोडा का तो अरे इकडे कर मामा कर.
टोपली तो पेटले रे हो पाणी कधी पाणी निघ ना बाहेर.
निघा निघा तो निघायचं नंतर
हात दे.
सर्व तो सर
लोट धर
पण दादू का तो मारतो हे तिकडे रे डायरेक्ट
चल तुझ्या
कसं तिकडून धोरा येत ना ते लगेच.
हे ये रे
मोठा रस्ता हक ना हा तसं दादा हक ना ए मोठा रस्ता हक ना.
बघा
मावशी जाऊ
लय मांगूर लागले, मोकर आहे बघा सगळे.
मम्मी ते तिकडे घे वरती.
भरपूर लागले, अख्खं जाळ भरून गेलं बरं. जाळ सगळं काढून आणले मग ते सगळं मागं पाठीमागं
चालत तो इकडे दूर हार.
अख्खे जायला लागले. तोच पदरावरलं वाटतं.
पण
हे काढायला लागलं पण काढायला पण आवडत ना ते, कारण ते काटे मारतात.
अरे डबू ते काय तुला
हे बघा काटा वांगोर
हम्म. हो. सर्व
होता काय तू वाटत आहे.
राम
पाटीमध्ये एवढे काढलं हे थैल्यामध्ये एवढे.
ते उचलाय जात नाही मला ये ना
आणि इकडे गांजामध्ये पण आहेत बरेच, भरपूर लागले ते.
ते ऐकत नाही, टाइमपास कर पण ते उचलं नाही.
हे पळत आहो ते गांजवातलं काढतो होतं, त्यात निम घेतो आणि निम इकडे होतं.
इकडे वरस नको काटा काय हात ना.
एवढे मांगोर
खालू
नको गवत आले ना ते गवत
धर हे लवकर आता इकडं टोपल्यान रुमाला देऊ रुमाला.
ते झाले काढून, थोडे राहिले आता. इकडे खेकडी भाजल्यात, खेकडी भाजतात, खेकडी मळे मळे आणि खेकडी.
आता
आणि इकडे गांजामध्ये ठेवले बाकीचे मासे.
तुला ह्यारी नाही दिसणार ही डगर.
इकडं गांजवा हे काढून ठेवले जिवंत. हे ठेवले काढून बघा एवढे सगळे. आणि हे बघा हे पण इथं बाकीचे तिकडे काढतात. शिंगटे कोळस जास्त करून काटे मांगूर जास्त करले आहेत. अजून काढते तरी अजून तळाचे मासे.
बाय पिच्या पेट ना तर. हम्म.
पाठीमध्ये काढून घेतो आता मंगूर, बाकीचे ठेवतो आणि बाकीचे देतो.
ऐक बाय तो रुमाला रुला हमाला नको ते हे होते हे नको हरे कोणता
बाकीचे कशी आवाज करतेस?
बस
कधी अजून मने मात्र थैल्यातला हे राहायला काटा हात हो.
मोड होतो
रुमाल दे बरं एक.
एवढे चालले मार्केटला आणि हे बाकीचे ते थोड्या वेळाने घेऊन जायचे,
ते ठेवा पाण्यामा त्यातला पांढरला काढा शिंगट्या बिंगट्या.
कारण की काल आपल्याला आला काटा मांगोरले आले ते तर आपल्याला बनवता नाही आले. तर आता आले जिवंत ठेवले ते बाकीचे, त्यातले आले चार पाच घेऊन आलो आता नदी का. हे काटे मांगोर आहेत, काटे मांगोर आणि चटणी, हिरव्या मिरच्याची चटणी आहे. तेल टाकून घेऊ आता. हिरव्या मिरच्या टाकून घेऊ आता. हे काढून घेऊ. आर्यन बघायचं बसला कसं, आर्यन चुली पाशी बसला आर्यन. चल आता मांगूर टाकू बरं, काटेवाले मांगूर टाकू दे मासे. जिवंत
मग पडते.
काळे काळे दिसते डायरेक्ट ते. थोडं मीठ टाकूया, मीठ टाकून घ्या थोडं. तर आपलं कालवण तयार झालेलं आहे, आता उतरून घेऊ.
उतरून घे, मग उतरून घे.
मला कपाला मला खाला कांदा कोथिंबीर खाईन. मला कांदा नको, मला कोथिंबीर द्या.
शिजलाय मस्त, एकदम मस्त शिजलाय. हे गा काटे मांगोरे त्यामध्ये वामटी वाणी निबर निबर झालंय मस्त. तुला का? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पहिलं.